गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
या योजनेचं प्रारंभ होण्याचं भाग्य या मतदारसंघाच्या जनतेने जे माझ्याकडे दिलं त्यामुळं मी या योजनेचं खरं म्हणजे हे माझं भाग्य समजतो की या म्हणजे कित्येक वर्ष हा पाण्याचा प्रश्न प्रलंबित होता, तो आज या ठिकाणी विधानसभेच्या हाऊसमध्ये या राज्याचे उपमुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी वचन देऊन या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या 15 दिवसात ह्या योजनेची कारवाई तातडीने चालू होईल.
आधीच मंगळवेढा तालुक्यातील 24 गावे पाण्यापासून वंचित, अशातच यावर्षी पडलेला दुष्काळ यामुळे या 24 गावात भीषण पाणी टंचाईचे चटके आतापासूनच जाणवू लागलेत. शेतीसाठी नाही तर नाही, पिण्याच्या पाण्यासाठी देखील या 24 गावांना संघर्ष करावा लागत असल्याचं चित्र आहे. मागील 4 विधानसभा निवडणुकीत या तालुक्यातील 35 गावच्या पाणी प्रश्नाचा मुद्दा अतिशय प्रभावी राहिलेला दिसून आला. अनेकदा आश्वासने मिळाली. म्हैसाळ योजनेतून 11 गावांना पाणी आले, मात्र आजही 24 गावे मंगळवेढा उपसा सिंचन योजनेच्या अंमलबजावणीपासून वंचित राहिलेत. 1.5 वर्षापूर्वी देवेंद्र फडणवीस यांनी या उपसा सिंचन योजनेस मंजुरी दिल्याचे सांगत आमदार आवताडेंनी नागरी सत्कार देखील स्वीकारला, पण पुढे काहीही झालं नाही. तिकडे सांगोला उपसा सिंचन योजनेस आमदार शहाजीबापू पाटील यांनी मंत्रिमंडळाची मंजुरीही मिळवली आणि निधीही मंजूर करून घेतला. आता निविदाही निघाल्या, पण मंगळवेढा तालुक्यातील 24 गावांना मात्र केवळ आश्वासनावर समाधान मानावं लागलंय. आज मंगळवेढा तालुक्यातील 24 दुष्काळी गावांनी निंबोणी येथे पाणी परिषद घेत आगामी लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलाय. एकीकडे भाजपा अबकी बार 400 पारचा नारा देत असताना सोलापूर लोकसभेसाठी भाजपच्या उमेदवारास या 24 गावात अडचण होणार असून आता आमदार समाधान आवताडे यांची कसोटी लागणार आहे.
एका बाजूला 24 गावातील मतदार हे निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याची भाषा करताय, तर दुसऱ्या बाजूला मंगळवेढा तालुक्याचा दुष्काळी तालुका म्हणून समावेश झालेला नाही, असा विरोधाभास कसा आहे?
गेली 50 वर्षे हा तालुका अवर्षण प्रवण पट्ट्यात येतो आहे. दरवर्षी पर्जन्यमान कमी आहे. ह्या वर्षी पाऊस कमी झालेला आहे, पण हा तोही दुष्काळ जाहीर करताना सुद्धा आमच्या मंगळवेढा तालुक्यावर फार मोठा अन्याय झालेला आहे. आजची आमची बैठक या मंगळवेढ्यातल्या कायम दुष्काळी गावं जी आहेत त्या गावांचा मंगळवेढा उपसा सिंचन योजनेला राज्य मंत्रिमंडळानं मंजुरी द्यावी ह्या दृष्टीने आम्ही सगळी एकत्रित जमलेलो होतो. हे जमल्यानंतर यामध्ये आम्ही दोन ठराव केले. पहिला ठराव हा येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी जर राज्य सरकारनं राज्य मंत्रिमंडळापुढं जर मंगळवेढा उपसा सिंचन योजनेला जर मान्यता नाही दिली तर येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीवर ही 24 गावं बहिष्कार टाकतील. आणि दुसरी गोष्ट, आम्ही या जर लोकसभेच्या आचारसंहितेपूर्वी आमचा निर्णय नाही झाला तर आमची ही सगळी गावं कर्नाटककडे जोडा अशी मागणी आम्ही कर्नाटकच्या मुख्यमंत्र्याकडे करतोय.